नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा म्हशीचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजेच घर बसल्या प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार, म्हैस बाजार असेल, बैल बाजार असेल, जर्शीचा बाजार असेल, शेळी बाजार असेल, कालवड बाजार, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या पद्धतीच्या म्हशी आपल्याला कव्हर करता येतील. आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आपली एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं. पण त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करू, जास्तीचा वेळ न घालवता. हो नमस्कार.
हां हां आम्ही आलमेल.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? अलमेल. बरं, हे तुमच्याकडलेच आहे?
हां,
बरं, कसं आहे दाताला?
ही जाताला जुडली.
जुळले काय? पहिला आहे काय?
दुस तिसरे त्याचे
तिसऱ्या वेताचे काय? दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला?
दूध चार चार पिळेल दोन टाइम ना.
चार चार लिटर, आठ लिटर दूध आहे म्हणा.
आठ तर गॅरंटी पक्का.
आठ लिटर दूध आहे हिला.
हां
तर बघू शकता मित्रांनो, ही चार चार लिटर एका टायमाला दूध चालते असं त्यांचं म्हणणं आहे. खाली झाली ना?
हां, रेड आहे.
कधी झाली? कधी झाली खाली?
पाच दिवस झालं, शुक्रवार आहे.
पाच दिवस. कुठल्या ह्याच्यात येते ही म्हैस?
हे मुंडा जाते.
मोरामध्ये येते
मोरा करास मुंडा मुंडा नाळी.
नाळ. हा हा हा. तर मित्रांनो बघू शकता ही म्हैस काय किंमत होईल हिची?
हिचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
काय होईल तिच्या जाग्यावर बदल्या तर काय तर कमी जास्त.
होईल का? बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो ही म्हैस खाली रेडा येईल.
खाली रेड आहे.
हां बरं, कितीपर्यंत सुटेल तरी?
काय पाच साठ आलं तर सोडलं.
पासष्टाला सोडा. ठीक आहे. ही तुमच्याकडलीच आहे?
हां,
बरं, ही कुठली आहे?
ही दुगल जाती करास.
क्रॉस. बरं, किती चालते दुधाला?
दुधाला ही पण बी सात आठ सात आठ पिळलेली दोन टायमाची.
सात आठ लिटर पिळलेले. बरं, दाताला कशी जुळले काय?
जोडली.
तर मित्रांनो बघू शकता ही म्हैस दाताला जुळलेले. त्या ठिकाणी ठेप्याला वगैरे बघू शकता.
हॅलो,
किती दिवस बाकी आहेत? काय होईल किंमत हिची?
हिचे पंच्याऐंशी सांगतो, काय आलं तर पाच साठ सत्तर किलो सोडतो.
हां, पासष्ट सत्तरपर्यंत द्यायचे. बरं, किती दिवस बाकी आहेत तिला अजून?
हिचं दहा बारा दिवस टाईम आहे.
दहा बारा दिवस बाकी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, nine five three double five two four double eight four.
हम्म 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 ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार नमस्कार. आम्ही कराडच.
कराड. बरं, हे मोरामध्ये येते काय?
हो, मुरा मुरा.
बरं, किती वेळ येतात आहे?
हे दुसऱ्यांदा.
पोटातला दुसरा आहे
हो, आता येईल दुसरं आहे.
का? खाली झाली काय?
हो, खाली झाली.
तर मित्रांनो बघू शकताय खाली झाली आहे, दुसऱ्या व्यथाची म्हैस आहे. अगदी शरीराला वगैरे चांगली. खाली काय आहे दादा?
रेड आहे.
रेड आहे. किती चालू आहे दूध?
दहा लिटर.
दहा पाच पाच लिटर एका टायमाला दूध आहे बोली देणार आहे.
देणार की देणार की.
बरं मित्रांनो बघू शकताय चांगल्या क्वालिटी म्हैस आहे, दुधाच्या बोलीत देतो असं यांचं म्हणणं आहे. तीन दिवस झालं खाली येऊन ठेप्याला वगैरे कसं लागलं बघा. काय सांगता किंमत? दीड लाख.
हो दीड लाख.
तर दीड लाख रुपये किंमत सांगितली मालकाने. व्यापाऱ्याजवळ जी म्हैस आहे मित्रांनो बघू शकताय. कितीला सुटेल फायनल?
द्या कमी जास्त करून देऊया,
कमी जास्त करून देऊया. ठीक आहे का?
व्यवहाराला कमी जास्त करून.
ठीक आहे. कसा आहे बाजार आजचा?
हाय बघून बघून गिराक.
बघून बघून. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सलीम शेख, nine seven double six one zero two one nine six.
हां ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. चळे,
सळे, पंढरपूर तालुका.
पंढरपूर तालुका.
बरं, किती वेळ येत आहे म्हैसाई?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे काय? कधी झाले खाली?
अं, ह्याला एक दीड महिना झाला येऊन.
दीड महिना. किती चालू आहे दूध?
चार चार लिटर दूध आहे.
चार चार लिटर. बोलीत देणार?
आठ आठ लिटर दोन आहे माझं.
बोलीत देणार आहे?
बोले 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 दूध आहे बोलीत.
दूध आहे बोलीत. तर बघू शकताय मित्रांनो, चार चार लिटर म्हशीला दूध आहे. दुधाच्या बोलीत देणार असं त्यांचं म्हणणं आहे. दाताला संपली का?
संपले जाताला.
बर, काय होईल किंमत?
पंचावन्न हजार रुपये सांगतो.
पंचावन्न सांगायला. कितीपर्यंत सोडाई?
हे दे मी पंचेचाळीसला देऊ फायनल.
पं पंचेचाळीस झाले सोडाय.
पंचेचाळीस.
ठीक आहे, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल शिखरे, शहात्तर सहासष्ट साठ वीस बावीस वीस बावीस.
हां हां साठ. खाली रेडी आहे का रेड आहे?
रेडी.
रेडी आहे का?
हां,
बरं, कुठले आहे रेडी? कसलं भरवले का कसं काय केले?
नाही आपण भरवलेलीच आहे.
भरवलेले आहे काय? बरं ठीक आहे. तर मित्रांनो कोणाला लागली तरी शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे पंचेचाळीस हजाराला सोडाय असं यांचं म्हणणं आहे, घेऊ शकताय. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल शिखरे, शहात्तर सहासष्ट साठ वीस बावीस.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सोरेगाव.
कुठलं?
सोरेगाव.
सोरेगाव. बर, किती वेळ येतात आई?
दुसरा आहे त्याचं.
पोटातलं दुसरा आहे.
हां.
किती चाललंय पहिल्या वेताला?
पहिला त्याला नऊ लिटर देतो.
नऊ नऊ लिटर चालले काय?
हां.
दोन टायमाला नऊ?
एका टायमाला, दोन्ही टायमाला नऊ लिटर.
दोन्ही टायमाला मिळून नऊ लिटर चालले.
हां.
तर मित्रांनो बघू शकता ही म्हैस दोन्ही टायमाला मिळून नऊ लिटर चालते असं यांचं म्हणणं आहे. ठेप्याला वगैरे कसं आहे बघू शकताय. कुठल्या ह्याच्यात मोडतंय? हां, मोरा क्रॉस.
मुर्रा. मुर्रा क्रॉस.
बर, तर बघू शकताय, सोडून दाखवा जरा. तर बघू शकताय मित्रांनो ही म्हैस. ठीक आहे, घ्या वळवा. मित्रांनो ही म्हैस बघू शकताय. शेतकरी आहे भया? शेतकरी आहे?
हां.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. काय सांगितली किंमत?
एक दहा सांगितलं.
एक लाख दहा हजार. बर, आता चालेल की आठ नऊ आठ नऊ लिटर?
आठ नऊ.
दहा लिटर चालेल.
हां.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर चंदू कोळे,
हम्म
मोबाईल नंबर सांगा.
सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ दहा एकाहत्तर एक्क्याऐंशी.
सत्याहत्तर झिरो नऊ दहा एकाहत्तर एक्क्याऐंशी. तुम्ही शेतकरी आहे मामा?
शेतकरी.
बरं, किती होईल फायनलीची किंमत?
याचं पंच्याण्णव हजार होईल.
पंच्याण्णवला सोडायची जर.
पंच्याण्णव.
बरं, कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार आहे ठीक आहे.
म्हणजे घेणार साईड चांगला आहे का विकणारला आहे?
नाही, दोन्ही बी चांगलं आहे. आता जरा माग विकणारच, आता जरा उन्हाळा आहे ना दुधामुळे.
हां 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 दुधा दुधाच्या ह्याच्यामुळं काय. ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सोरेगावचा.
बरं, हे किती वेळ आहे म्हैस आहे?
हे तिसऱ्या येताची म्हैस आहे.
तिसऱ्या वेताची आहे का? बरं, खाली झाले का पाहिजे?
अजून खाली व्हायची आहे.
किती दिवस बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस आहे कच्चे.
हां.
किती चालते दुधाला?
दोन्ही टायमात सहा लिटर चालते. सहा लिटर चालते.
तीन तीन लिटर एका टायमाला.
हां.
तर मित्रांनो बघू शकताय कुठल्या ह्यात मोडते?
हे गवळारमध्ये पडते पण
गवळारू पंढरपुरी. तर सहा लिटर दूध आहे, तीन तीन लिटर दूध आहे मित्रांनो या म्हशीला बघू शकताय. कोणाला लागली तर तुम्ही शेतकरीच आहे?
हा, आम्ही शेतकरी.
तर शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे कोणाला लागली तर संपर्क साधू शकताय. काय सांगली किंमत?
त्याचं पासष्ट सांगतो.
पासष्ट हजार सांगायला. दाताला तर संपली असेल?
दाताला सांगतो.
तर बघू शकताय मित्रांनो ही म्हैस दाताला संपलेली आहे. म्हैस थोडी झाडाला खराब आहे मित्रांनो. किती होईल फायनल किंमत?
त्याला पंचावन्न आला तर देऊ.
पन्नास पंचावन्न आलं सोडायचे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव चंद्रकांत गंगाराम कोळी.
हां.
माझा मोबाईल नंबर ब्याऐंशी बासष्ट झिरो दोन चव्वेचाळीस छप्पन.
ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
उगाड.
हां बरं, किती वेळ येत आहे म्हैस आहे?
उगाड उगाड. ये चारव पेटाची.
हां, चौथ्या येताची आहे काय?
चारव येताची.
कधी झाली खाली?
ये येऊन एक आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. किती चालू आहे दूध आता?
दस दस सात चालू आहे, सात लिटर.
सात लिटर दोन टायमात मिळून?
सकाळी चार, संध्याकाळी तीन.
चार तीन. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हा, ये देशी.
ब्रीड कोणता आहे म्हशीचा?
देशी हां.
देशीमध्ये. मित्रांनो बघू शकता ही म्हैस
देशीमध्ये आहे, देशी.
तर पुढे हा ना तिला ठेप्याला वगैरे कसं आहे, सडातलं अंतर वगैरे बघा मित्रांनो. किती होईल फायनल किंमत?
हा फायनल साठ.
साठ आला सोडा हे.
हां, बोलायचं पाच साठ.
ठीक आहे. पासष्ट सांगायचं, साठला सोडून दे.
हां.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
डबल नऊ सहा तीन दोन सहा दोन सहा चार.
हां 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 ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
बेहरे चिंचोली.
बरं, किती वेळ येत आहे म्हैस आई?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या वेत आहे.
हां.
बरं, कधी झाली खाली?
खाली चार दिवस झाले.
चार दिवस झाले. किती चालू आहे दूध?
दूध आता पाच पाच चालू आहे.
एका टायमाला पाच लिटर. तर मित्रांनो बघू शकताय पाच पाच लिटर दूध चालू आहे म्हशीचं. ठेप्याला वगैरे कसं आहे बघू शकता. काय सांगता किंमत?
किंमत हिची एक दहा सांगतो.
एक लाख दहा हजार. मोरा आहे काय?
मोरा.
बरं, मोरा म्हैस आहे, एक लाख दहा हजार किंमत सांगितली मालकांनी. काय होईल व्यवहारला बसलं?
कमी जास्त होणार.
कितीपर्यंत सुटेल?
सुटेल एक पाचपर्यंत.
लाख काय पुढणंच.
हां.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगायचं.
शिंगू महादेव हजारे.
बहात्तर एकोणपन्नास बारा एकसष्ट त्र्याऐंशी.
हम्म. बारा एकसष्ट त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी.
धन्यवाद दादा. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर बावडा. बरं, किती वेळ येतात ही?
तिसऱ्या.
पोटातला तिसरा आहे.
येईल.
खाली झाले? कधी झाले खाली?
तीन दिवस झाले.
तीन दिवस. किती चालू आहे दूध?
दूध सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर एका टायमाचा, दोन टायम?
एका टायमाला.
बारा लिटर चालू आहे. मोरा आहे काय?
जापूर आहे.
हं, जाफराबाजी आहे.
जापूर.
बरोबर. मित्रांनो, बघू शकता ही एका टायमाला सहा लिटर दूध आहे असं. शेतकरी आहे दादा?
शेतकरी.
शेतकरी. शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे, बघू शकताय अंतर सडामधले. काय होईल किंमत हिची?
किंमत एक दहा सांगतो.
एक लाख दहा हजार सांगायला. बा, दुधाय बोलीत देणार का बाया?
दुधा बोलीत देणार.
सहा सहा लिटरच्या बोलीत देणार.
देणार.
बरं, तर मित्रांनो, दुधाया बोलीत ही म्हैस देणार आहे शेतकरी बाया. कोणाला लागलं तर त्या ठिकाणी संपर्क साधू शकताय. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भीमा निकम.
हम्म.
नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो सात ब्याऐंशी तीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो सेवन ब्याऐंशी तीस.
तीस.
दादा, काय होईल फायनल किंमत हिची?
नव्वद हजार.
नव्वदाला सोडाई. ठीक आहे, धन्यवाद. कोणाला लागली तर शेतकरी मित्रांनो संपर्क साधू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय म्हशीचा बाजार आजचा आपण बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीनं म्हशीचा बाजार भरला आहे. तर मित्रांनो, अद्याप जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच घर बसल्या त्या ठिकाणी संपूर्ण म्हशीची माहिती आपल्याला मिळून जाईल. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.